डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण विद्यामंदिर, राजनगर, कोल्हापूर या शाळेमध्ये आज प्रवेशोत्सव आणि नवागतांचे स्वागत कार्यक्रम संपन्न होतोय. आज आहे गुढीपाडवा, म्हणजे चैत्र शुक्ल प्रतिपदा. आपल्या मराठी महिना पहिला आजच्या दिवसापासून सुरू होतोय आणि या नवीन वर्षाचं पहिलं पाऊल आपल्या या चिमुकल्यांचं शाळेमध्ये पडलेलं आहे. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील आपल्याला उदंड असा प्रतिसाद, उत्स्फूर्त असा पालकांचा, विद्यार्थ्यांचा प्रतिसाद लाभलेला आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी पायघड्या घालून, औक्षण करून या ठिकाणी विद्यार्थ्यांचं स्वागत छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येत आहे. तर या मुलांचं आणि पालकांचं शाळेमार्फत, मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक यांच्यामार्फत सहर्ष असं स्वागत. बघा, आज गुढीपाडवा आहे आणि या गुढीपाडव्यानिमित्त आज शुभ मुहूर्त आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडव्याचा असतो आणि या शुभ मुहूर्ताला जे जे आपण कार्य करतो ते आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडत असतात. जसं की व्यापारी लोक सुद्धा आजच्या दिवसापासून त्यांच्या वह्या पूजन किंवा नवीन उद्योगधंद्याला सुरुवात करत असतात. तसंच आपली ही चिमुकली त्यांचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आजच्या दिवसापासून आपण पहिलं पाऊल म्हणजेच विद्यार्थ्यांची पहिली त्यांचा प्रवेश करून त्यांना देखील आजच्या या सणामध्ये किंवा या उपक्रमामध्ये आपण सामील करून घेऊया आणि त्यांचं हे पहिलं पाऊल आहे.